नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडने सोशल मीडियावरून तिच्या लग्नाची घोषणा केली आहे. प्राजक्ताच्या पोस्टमध्ये पारंपरिक वधू वेशातील फोटो झळकला आहे. तर तिचा होणारा नवरा कोण आहे आणि तो काय करतो याबद्दल जाणून घेण्यासाठी तिचे चाहते उत्सुक आहेत. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतील प्राजक्ता गायकवाड हिने आनंदाची बातमी चाहत्यांना दिली. सोशल मीडियावर फोटो पोस्ट करत तिने चाहत्यांना गुड न्यूज दिली. यावेळी प्राजक्ताने भला मोठा हार, दागिने घातलेले पाहायला मिळत आहे. तसंच कपाळावर कुंकू, आजूबाजूला पाहुणे सगळं काही फोटोमध्ये दिसून येत आहे. प्रत्येक मुलीच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा असं तिने कॅप्शनमध्ये म्हटलं आहे. परंतु प्राजक्ता गायकवाडचा नवरा कोण आहे हे अद्याप गुलदस्त्यात आहे. याबाबत प्राजक्ताने कोणताही खुलासा केलेला नाही. चाहते तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करताना पाहायला मिळत आहे. प्राजक्ता गायकवाड हिने अनेक मालिकांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. तर ती लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.